सोलापुरातील विविध प्रश्नांबाबत आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेऊन चर्चा केली.
सोमवारी आमदार विजयकुमार देशमुख हे पालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांच्यासोबत शहरातील विविध प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आले होते. यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, माजी नगरसेवक नागेश बोगडे, किरण पवार आदींसह पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे आदी उपस्थित होते. दरम्यान पालिका आयुक्तांच्या बैठकीनंतर माध्यम प्रतिनिधींशी त्यांनी संवाद साधला. शासन नियमाप्रमाणे तीनशे स्क्वेअर फूट चटई क्षेत्र असणाऱ्या लाभार्थ्यांनाच रमाई आवास योजनेचा लाभ मिळतोय, परंतु ज्यांच्याकडे आवश्यक चटई क्षेत्र उपलब्ध नसेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. या नियमात शिथिलता द्यावी अशी मागणी पालिका आयुक्तांकडे आपण केली असल्याचं आणि ती आयुक्तांनी देखील मान्य केलं असल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी दिली. उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात आलं असून त्यानंतर शहरातील पाण्याची वितरण व्यवस्था सुधारण्यासाठी युद्धपातळीवर कामं घ्यावी लागतील असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आज महानगरपालिकेच्या आयुक्तांशी विशेष करून खास भे भेट घेण्यासाठी मी इथं आलो होतो. माननीय मुख्यमंत्री साहेबांचा जो पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात मध्यंतरी जो मीटिंग झालं मुंबईमध्ये, त्या त्यांनी ज्या कामं सांगितले त्याचा प्रस्ताव अजूनपर्यंत मा मंत्रालयात आलं नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये लक्ष घालून तुम्ही आयुक्तांना भेटून ताबडतोब प्रस्ताव पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात पाठवून द्या, कारण त्याची जवळपास आठशे कोटी रुपये निधी शासनाकडनं टप्प्याटप्प्याने आपल्याला मिळणार आहे. आणि आता पाणी दुहे दुहेरी पाईपलाईन काम होत आलेलं आहे, एक महिनाभरात चालू झालं तरी पाणी वाटप करण्यासाठी आपल्याला जे काही निधी लागणार आहे त्या निधीचा प्रश्न होता आणि त्या संदर्भात आयुक्तांनी सांगितले की ताबडतोब ते प्रस्ताव पाठवून देऊन आणि पुढच्या कामाला गती आपण घेऊया.
उर्वरित निधी उपलब्ध करून घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही यावेळी आमदार देशमुखांनी दिली.